तुमच्यापैकी बरेच जण मला विचारत होते, सर Trading tick ही वेबसाईट बंद झाली आहे, आता open interest, P C R, option chain याचं अनालिसिस कुठं बघायचं? खरोखर तर मी चेक केलं तर Trading tick ही वेबसाईट जी ती आता अवेलेबल नाहीये. Our services are currently down, please check back later असा त्यांचा मेसेज जो आहे तो फ्लॅश होतोय. तर काळजी करू नका, आपण एक शोधून काढलेली आहे Trading tick पेक्षा अजून एक सोपी आणि पॉवरफुल वेबसाईट. या वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता nifty, banknifty आणि स्टॉक्स यांचं लाईव्ह open interest analysis, त्याच्यानंतर put call ratio, त्याच्यानंतर ऑप्शन चेन डाटा सिम्युलेटर सुद्धा याच्यामध्ये आहे. ओपन इंटरेस्टचा डिफरन्स अगदी सोप्या पद्धतीने एकदम क्लीन फॉर्मॅटमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या नवीन वेबसाईटचा कंप्लीट डेमो दाखवणार आहे, ज्याच्यामुळे तुम्ही अनालिसिस आणखी फास्ट करू शकता, ॲक्युरेट करू शकता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आपल्याला विचारलं होतं समीर जोशी सरांनी तीन आठवड्यांपूर्वी विचारलं, परंतु मी काही कारणास्तव व्हिडिओ बनवू नाही शकलो. सर Trading tick website बंद झाली आहे, तर आता कोणती वेबसाईट यूज करायची? तर हा व्हिडिओ खास समीर जोशी सरांसाठी आहे. तर मित्रांनो, आपण ऑप्शन trading strategy त्या प्लेलिस्टमध्ये आपण बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत की जे तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगसाठी खूप उपयोगी पडेल, तर तुम्ही ती प्लेलिस्ट सुद्धा एकदा चेक करा. आपण यापूर्वी जे सर्व व्हिडिओ बनवलेले होते ते Trading tick या वेबसाईटचा वापर करून जे ते बनवलेले होते. यांचं अनालिसिस, हे जे दोन चार्ट्स आहेत या दोन चार्ट्स अनालिसिस कसं करायचं आणि call बाय करायची की put बाय करायची, call सेल करायची की put सेल करायची, याचं अनालिसिस मी तुम्हाला पूर्वी दाखवलेलं होतं. जर तुम्ही open interest वापरून trading करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण Trading tick मध्ये change in open interest, change in O I आणि टोटल ओ I ह्या दोन गोष्टी जे ते महत्वाच्या बघत होतो. तर हेच जे चार्ट आहेत ते आपल्याला हे आपल्या नवीन वेबसाईटमध्ये मिळणार आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे stockmojo डॉट इन. तर आता या ठिकाणी आपल्याला भरपूर पर्याय जे ते उपलब्ध आहेत. बऱ्याचशा गोष्टी आपण याच्यामध्ये फ्युचर आणि ऑप्शनच्या संबंधित बघू शकतो. याच्यामध्ये एक छोटंसं आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे आपला ईमेल आणि मोबाईल नंबर वापरून. आणि या ठिकाणी बघा खूप सारे टूल्स आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. काही हे नवीन टूल्स दिलेले आहेत आणि आपण जे वापरत होतो ते टूल आहे put call ratio. तर हे बघा ह्या ठिकाणी तेच सगळे टूल जे आहेत ते ह्या ठिकाणी वरच्या लाईन मध्ये सुद्धा दिलेले आहेत, तुम्ही ते इथं सुद्धा बघू शकता. put call ratio, ठीक आहे. ह्या इथं सुरुवातीला put call रेशोचा चार्ट जो आहे तो आपल्याला मिळतोय. put call ratio जो आहे तो आता सध्या किती आहे तर zero point six six four एवढा put call ratio सध्या आहे. हा जो आहे तो कालचा चार्ट दिसतोय. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला change in O I आणि टोटल ओ I जे आपण पूर्वी बघत होतो Trading tick मध्ये, हे बघा हे, हे जे दोन चार्ट्स आहेत तर हेच दोन चार्ट जे ते आपल्याला ह्या ठिकाणी मिळतात. आणि त्यासोबतच आपल्याला ह्या ठिकाणी put call ratio एकाच विंडोमध्ये जो आहे तो दिसतोय. तुम्ही थोडंसं झूम इन केलं तर तुम्हाला हे एकाच विंडोमध्ये जे ते दिसू शकतं. आता थोडक्यात सांगतो की टोटल open interest जो आहे तो कॉलचा जो आहे तो जास्त आहे. कॉलचा open interest जास्त आहे याचा अर्थ मार्केटमध्ये बिअरिश सेंटिमेंट जे आहे ते सुरू आहे आणि पुटचा open interest जो आहे तो कमी आहे, बऱ्यापैकी कमी आहे. त्याच्यामुळे मार्केटमध्ये बिअरिश सेंटिमेंट जे ते आहे. परंतु change in open interest कालच्या दिवशी म्हणजे तीन नोव्हेंबरला काय होता change in open interest, तर put चा open interest जो आहे तो सुरुवातीपासूनच वाढलेला राहिला आणि call चा open interest जो आहे तो थोडासा कमी झालेला आहे. ठीक आहे, तर बरेचसे लोक जे ते open interest जे ते या अशा चार्टच्या स्वरूपात बघत असतील तर त्यांना सुद्धा हा या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी सुद्धा खूप चांगली फॅसिलिटी त्यांनी दिलेली आहे. आपण हे जनरली टोटल open interest जे आहे ते बघतो, इथं चेंज इन open interest जे आहे ते आपण या ठिकाणी बघतो. हे बघा, आपण त्या चार्टवर जे अनालिसिस केलं की put चा open interest थोडासा वाढलेला आहे आणि call चा open interest थोडासा कमी झालेला आहे, चेंज इन open interest. परंतु टोटल O I मध्ये काय आहे, तर call चा open interest जो आहे तो ओव्हरऑल जास्त आहे आणि put चा open interest जो आहे तो कमी आहे. या ठिकाणी आपल्याला put चा open interest वाढलेला आहे, इन्क्रीज झालेला आहे, म्हणून हे अशा पद्धतीने वेगळं जे दिसतंय आणि call चा open interest जो आहे तो थोडासा कमी झालेला आहे म्हणून असं हे व्हाईट कलरचं दिसतंय. परंतु टोटल open interest जो आहे तो call चा open interest जास्त आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला open interest चेंज म्हणजे दिवसाचा आपल्याला open interest काय चेंज झालेला आहे तो इथे दिसतोय, टोटल open interest दिसतोय आणि put call ratio या ठिकाणी झिरो पॉईंट फाईव्ह सिक्स असा आपल्याला दिसतोय. त्यानंतर मार्केट सेंटिमेंट काय आहे तर व्हेरी बिअरिश असं दिलेलं आहे, कारण की call चा open interest जो आहे तो टोटल open interest जास्त आहे, त्याच्यामुळे व्हेरी बिअरिश आहे. त्यानंतर तुम्ही गेल्या पाच मिनिटांमध्ये काय झालेलं आहे, म्हणजे आता हा कालचा डाटा आहे, काल साडेतीन वाजेचा डाटा आहे, तर कालच्या लास्ट पाच मिनिटांमध्ये काय झालेलं आहे तर call चा open interest सुद्धा कमी झालेला आहे, put चा open interest कमी झालेला आहे, म्हणजे कोणीतरी पोझिशन एक्झिट केलेलं आहे. त्याच्यानंतर लास्ट दहा मिनिटांमध्ये काय झालेलं आहे त्याच्यामध्ये पण सेम कंडिशन आहे की पोझिशन जे आहे ते दोन्ही बाजूंना call आणि put मध्ये दोन्ही पण एक्झिट झालेले आहेत. लास्ट तीस मिनिटांमध्ये काय झालं त्याच्यामध्ये सुद्धा पोझिशन जे आहे ते एक्झिट झालेले आहेत, वाढलेला नाहीये open interest कुठेच. आणि एक तासामध्ये जर कधी बघितलं सेम कंडिशन आहे, open interest जो तो कमी झालेला आहे call आणि put दोन्ही साईडला. लास्ट दोन तासांमध्ये सुद्धा तेच झालेलं आहे, तीन तासांमध्ये सुद्धा तेच झालेलं आहे आणि पूर्ण दिवसभरामध्ये जे आहे ते काय झालेलं आहे तर put चा open interest जो तो वाढलाय आणि call चा open interest अगदी थोडासा कमी झालेला आहे. तर अशा पद्धतीचे तुम्ही हे वेळेनुसार काय चेंज होतोय open interest मध्ये त्याचं अनालिसिस जे त्याच्यामध्ये करू शकता, असं हे आपल्याला अवेलेबल आहे. होम पेजवर खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला दिलेल्या आहेत. फ्युचर्स याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ जो आहे तो बनवेल, परंतु आता हा एक व्हिडिओ जो तो आपण स्पेशली आपली जी strategy आहे call आणि put च्या open interest मध्ये जो चेंज झालेला आहे त्याच्यानुसार पोझिशन कशी घ्यायची, तर हे मी मागे शिकवलेलं आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये, तर त्यानुसार जे आहे ते हा व्हिडिओ फक्त बनवलेला आहे. बाकीचा डिटेल व्हिडिओ जर कधी तुम्हाला पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये टाईप करा open interest analysis, मी तुम्हाला आणखी एक चांगला व्हिडिओ जो आहे तो याच्यावर घेऊन येईल. आता याच्यामध्येच आपल्याला फॅसिलिटी अजून अवेलेबल काय आहे तर आपल्याला हिस्टॉरिकल डाटा सुद्धा बघता येऊ शकतो. तर हिस्टॉरिकल डाटा जो तो आपल्याला याच्यामध्ये मिळतोय, म्हणजे एकतीस तारखेला open interest जो आहे तो कसा होता आणि कसा वाढला कमी झाला ते आपल्याला दिसू शकेल. ठीक आहे, सॉरी एकतीस ऑक्टोबरला बघा call चा open interest जो आहे तो वाढलेला आहे, nifty जो आहे तो खाली पडायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला अनालिसिस जे ते इथं करता येतं. एकतीस तारखेला काय झालं, त्याच्यानंतर एकतीस नंतर डायरेक्टली एक दोनला सुट्टी होती, तीन तारखेला काय झालं हे आपल्याला इथं दिसतच आहे. ठीक आहे, तीन तारखेला दिवसभरामध्ये open interest मध्ये काय चेंजेस झाले ते ह्या ठिकाणी दिसतात आणि टोटल open interest जो तो कसा राहिला ते आपल्याला दिसतंय. हे बघा, ही एक्सपायरी जी ती अठ्ठावीस ऑक्टोबरची एक्सपायरी जी आहे तर त्याच्यामध्ये एकवीस तारखेला काय होतं तर ते आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.